तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका आवडता हा हिंदकेसरी बकासुर उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, बकासूर सॉरी मोहित शेठ धुमाळ यांनी पावती काढली आहे. तर आज आपण तेच बघणार आहोत. तर त्यांचा पावती नंबर काय आहे त्यानंतर ना आपल्याला समजेल की बकासुर नेमका कोणत्या गटात आहे. हे आज संध्याकाळी आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून ते लाईव्ह दाखवणारच आहे. पण आपल्याला गट नंबर माहीत असला तर आपल्याला लगेच कळेल की बकासुर हा कोणत्या गटात आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथे पावती दाखवतो. तर मित्रांनो, ही आहे बकासूरची पावती. तर मित्रांनो, पावती बघून समजलं असेल तर उद्या नक्की आपला बकासुर हा पळणार आहे. तर कोणासोबत पळणार आहे हे आपल्याला बघायचं. तर मित्रांनो, 100% हा बकासुर आपला लखनवर पळणार आहे. कदाचित सर्जा घर आपला घोडचा सर्जा जर ठीक असेल तर कदाचित त्याच्यासोबत पण असेल. तर तुम्ही पावती बघून आज संध्याकाळी लाईव्हला बघा बकासुर हा कोणत्या गटात आहे. तर बकासुर हा उद्याच्या मैदान गाजवेल की नाही हे पण मला कमेंट करून सांगा नक्कीच. धन्यवाद.